त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर मित्रांनो, विषय काय माहिती का, आज आहे महाशिवरात्री आणि आत्ता दुपारचे दोन वाजले. अं, सकाळी काम होतं आपल्याला, कारण कांद्यांना पाणी भरायचं होतं. मग सकाळी सांगडावर काढून घेतला. आता दुपारचे दोन वाजले. तर मग आता निघाले आपण अं, महादेवाचं दर्शन घ्यायला. आपलं चंद्रेश्वरचे मंदिर आहे अं, चांदवडला. तर मग तिथंच निघालो आहे आता. मग इथं आपलं मारुतीचं दर्शन घेतलं. तिकडे थोडा आवाज येतो मग इकडे आलं. तर चला जाऊ आता चंद्रेश्वरीला. तर आपण पोचलो इथं. हा बघा, इकडून असं वर जायचं आपल्याला. हे माणसं चालले गाड्या इकडून या रस्त्याने जायचं. आणि इकडं डी जे चालू आहे, एकलव्य जयंती आहे बघा इकडं. असे सगळे जयंती आले, त्यांचं वाजायचं काम चालू आहे इकडं. आणि ब- आज जयंती आणि एकलव्याची, त्याच्यामुळं आणि महाशिवरात्री पण दोन्ही एका दिवशी आलं. मग चला आता आपण जाऊ वरती.
सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
आपण पोचलो इकडं वरती. बघा, इथं आपली गाडी लावली. अं, असं इथं गाडी लावलं, पार्किंग आहे, बस लावून दिली ना. आता इथून आपण निघू मंदिराकडे. तिकडं मंदिर दिसतंय समोर, ते माणसं चालली पायी पायी. चला, हे बघा, इथून असं चांदवड आहे आमचं पूर्ण. आणि इकडं असं इथून पायऱ्या पण आहे जाय यायला. कारण इकडे मंदिर आहे. आपण मंदिरात गेलो होतो पण लय गर्दीमध्ये दर्शनच होणार नाही, दोन अडीच तीन तास लागून जातील. म्हटलं मग बाहेरूनच दर्शन घेतलं.
चला. आणि इथं मंदिराच्या ट्रस्टकडून या बघा इथं अशी गौशाळा आहे, म्हणजे ज्या गाया सोडून देतात किंवा काही कत्तलखान्यात पकडून नेते ना, मग त्या गायांना इथं आणून टाकतात ते.
इकडं काय कोण खात्या
आणि मग त्यांना बघा इथं चारा आहे असा मोकळा, मग हे सांभाळत्या मंदिरवाले, जे देणगी आहे त्याच्यातून मग हे गावा गायांवर खर्च केला जातो.
आपले घरचे काहीचे असे आहे, एवढं चारा घेऊन.
आलो आता, लय गर्दी होती, दर्शन काही जमलं नाही, तर जाऊ घरीच. असंच मोकार गर्दी होती, बाहेरून दर्शन घेतलं, मग निघू आता घरी. आपली गाडी लावली, लय गर्दी आज. इकडं महादेवाचं दर्शन काय जमलं नाही, मग इकडं इच्छापूर्ती गणपती मंदिर आहे. मला चला मग हे मित्र पण भेटले आमच्या गावचे जे, मग ती म्हणजे चला तिकडे जाऊ मंदिरात दर्शन घ्यायला. आणि इकडं पण लय गर्दी गणपतीच्या मंदिरात, आज सगळी गर्दीच. या बाई आमच्या चांदवडचं इच्छापूर्ती गणपती मंदिर एकदम मस्त आहे. चला आता इकडे दर्शन घेऊ. इकडं काय एवढे तरी दर्शन होईल पटकन, तरी भरपूर गर्दी आहे आज पण महाशिवरात्रीमुळं. चला या बघा मंदिर आतून इतकं भारी बनवलं, आता हे नवीन झालं बरं का, आधी एकदम साधं होतं, आता एकदम मस्त सुविधा केली. आणि इथून बघा गणपतीची मूर्ती एकदम मस्त दिसते. गणपती दर्शन करून आलो. मग आता इकडं आमच्या रेणुका मातेचं मंदिर आहे. आता हे मित्र पण भेटले होते, चला म्हणे दर्शन करून येऊ. आता तिकडनं झालं म्हणलं आता इकडं तरी करून येऊ. आणि इकडं पण भरपूर गर्दी बरं का बाबा, लय गर्दी वाटलं तिकडंच महादेवाला, पण इकडं पण लय गर्दी आज देवीला. गणपतीला पण गर्दी होती, इकडं पण गर्दी होती. आणि इकडं वर आहे चंद्रेश्वरचं मंदिर आहे, आणि तिथं खाली रेणुका माताचं मंदिर आहे, आणि त्याच्यासमोरच तिकडं गणपतीचं या बघ इथं प्रवेशद्वार इथं हे असं आहे. इथून आता मध्ये जायचं आहे आपल्याला, इथून बाहेर निघतात इकडं देवीचं मंदिर. आणि जत्रेच्या वेळेस इकडं लय गर्दी असते, इकडून अशी पूर्ण लाईन राहते लांबून. आणि आता इथून डायरेक्ट अशी एंट्री. चला आता दर्शन करून, गर्दी पण लय आहे बघ, इथून लाईन लागली. या बघ इथं आदिवासींचे घर आहे सगळे. इथून आता एकलव्याची मिरवणूक निघणार आहे. आणि नाशिक जिल्ह्यातले जेवढे टॉपची बँड आहे सगळी इथं उपस्थित आहे.